कवितेचं नाव आहे घरातला देव आमच्या आता देवाघरी गेला. माणुसकीने खरा माणूस ओळखून येतो, देवाघरी जाताना सांगा कोण काय घेऊन जातो. ना चांदी ना तुला कधी सोन्याची आशा, तू म्हणजे देवासमोरच्या पादुका जशा. घरातला देव आमच्या आता देवाघरी गेला, घरातला देव आमच्या आता देवाघरी गेला, स्पर्शाने तुझ्या घराचा स्वर्ग झाला. शेवटपर्यंत राहिली सत्यवाणी तुझी, घरातला देवच होती आई माझी. भरला असेल तो सागरही पुण्याने तुझ्या, विठ्ठला का रे घेऊन गेलास आईला माझ्या. कदाचित देवालाच देवाची हाक आली, देवाच्या हाकेचा मान ठेवून आई माझी देवाघरी गेली. आता तो स्वर्गही तुझ्या येण्याची वाट पाहत असेल, फक्त तुझ्या हाताचा स्पर्श आमच्या नशिबी नसेल. अभिमान आहे तुझ्या प्रामाणिक कष्टाचा मला, तूच आमचा देव होतीस अजून तरी काय सांगू मी तुला. तूच आमचा देव होतीस अजून तरी काय सांगू मी तुला. जगातल्या या गर्दीत अलगद स्पर्शाने तू मला कधीतरी भेटत जा. जगातल्या या गर्दीत अलगद स्पर्शाने तू मला कधीतरी भेटत जा. जिथे आहेस तिथेच खूप सुखी राहा.